नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मटकीची उसळ, चवळीची उसळ ह्या उसळी आपण नेहमीच करतो. जरा वेगळी अशी उसळ मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे पावट्याची उसळ. तुम्ही म्हणाल ह्यात वेगळं काय आहे, तर नो ऑनियन नो गार्लिक अशी ही आऊच्या हातची रेसिपी पावट्याची उसळ मी तुम्हाला दाखवते. चला तर रेसिपीकडे वळूया. आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. पूर्वतयारी म्हणून आपण आधी वाटण तयार करून घेणार आहे. हे मी घेतलंय एक मोठा टेबलस्पून सुकं खोबरं, त्यानंतर तेवढंच साधारण ओलं खोबरं. ओलं खोबरं आणि सुकं खोबरं असं दोन्ही घ्यायचंय, म्हणजे मग तर्री छान येते. त्यानंतर साधारणपणे 1 इंचभर असं आलं तुकडे करून घातले आणि 4 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे. जिरे पण भरपूर घालायचे, म्हणजे साधारण पोहे खायचा जो चमचा असतो तेवढे जिरे घालायचे, म्हणजे त्याला चव चांगली येते. आता हे मी मिक्सरमधनं बारीक करून घेते. हे पाहता, हे मी वाटण तयार करून घेतलंय, छान हिरवगार दिसतंय. ह्यात मी थोडीशी कोथिंबीर पण घातली, फार नाही, साधारण एक पाव वाटी अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून मग ह्यात घातली. कोथिंबीरीमुळे त्याला छान हिरवा रंग येतो. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. हे पहा, हे पावट्याचे दाणे मी कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. 3 शिट्ट्या करायच्या. असं बोटानी जर आपण बघितलं करून तर ते पूर्ण तो दाणा असा मऊ झालेला असा आपल्याला दिसतो. एवढं हे शिजवून घ्यायचं. हे दाणे किती आहेत तर अर्धा किलो पावटा आणल्यानंतर जेवढे दाणे निघतील तेवढे हे दाणे मी शिजवून घेतले. आता इथे एका बाजूला मी थोडंसं पाणी गरम करत ठेवले, एक वाटी भरत, जास्ती नाही. आणि दुसऱ्या बाजूला एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये मी घालते 2 चमचे तेल, 2 मोठे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून एवढं तेल घालायचंय. मागे पण मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जेव्हा आपण स्टीलची कढई वापरतो तेव्हा कढई गॅसवर ठेवल्या ठेवल्या त्यात तेल घालायचं. कढई खूप तापल्यानंतर तेल ओतायचं नाही, मग तेलाचा फक्त धूर होतो आणि तो वास धुरकट म्हणजे तेल करपल्याचा वास पदार्थाला लागतो. त्यामुळं स्टीलची कढई वापरताना नेहमी कढई गॅसवर ठेवली की लगेचच त्यात तेल घालायचं.
तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. हे पहा, मोहरी घातली की लगेच तडतडली पाहिजे, त्याचा आवाज येतो आपल्याला तडतडल्याचा, किंवा ती तडतडताना दिसती पण. आपण वाटण करताना जिरे घातलेले त्यामुळे जिरे घालायचे नाहीयेत, कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडी हळद घालायची आहे. आणि मिसळणीच्या डब्यात जो चमचा असतो तो अर्धा चमचा हिंग आणि हे वाटलेलं वाटण लगेच आपण त्यात घालणार आहोत. हे वाटण छान परतून घ्यायचंय. स्टीलची कढई आहे त्यामुळं सतत हलवत ते परतून घ्यायचंय, नाहीतर मग ते खाली करपतं. हिंदालियमची किंवा नॉनस्टिक कढई असेल तर करपत नाही, पण स्टीलच्या कढईत ते लगेच करपतं. आता दुसऱ्या गॅसवर मी जे पाणी ठेवलं होतं ते पाणी उकळलंय, तो गॅस मी आता बंद करते. मी जे व्हिडिओज तुम्हाला दाखवते रेसिपीचे ते जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, किती परतायचं तर ह्याला साधारण तेल सुटायला लागेपर्यंत परतायचंय, म्हणजे साधारण 5 मिनिट. आपण जे काही जिरे आणि आलं ह्यात घातले त्याचा छान असा खमंग वास येतो, ते व्यवस्थित परतायला लागलं तर. आता तुम्ही म्हणाल गरम पाणी कशासाठी, तर आपण जेव्हा कुठलीही भाजी किंवा उसळ करतो तर आपण हा मसाला जेव्हा परततो तेव्हा ह्या मसाल्याचं टेम्परेचर जास्ती असतं, मग त्यात गार पाणी घातलं की तर्री येत नाही. आपल्याला तर्री हवी आहे, कमी तेल वापरून सुद्धा छान तर्री यायला हवी आहे, म्हणून आपण त्यात गरम पाणी घालणार आहोत. हे पहा, आता हे छान ह्याला तेल सुटायला लागलंय. आता मी हे उकडलेले जे दाणे आहेत पावट्याचे ते ह्यात घालणार आहे.
आता मी यात थोडंच पाणी घालणार आहे. आता हे जे आपलं मिक्सरच्या भांड्याला वाटण शिल्लक आहे की नाही, हे काढून घेण्यासाठी म्हणून थोडंसं पाणी, म्हणजे साधारण अगदी नैवेद्याची वाटीभर एवढंच पाणी मी हे सगळं ह्यात घालणार आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, म्हणजे हे आमटीसारखं तयार होईल. मला तेवढं नको आहे आमटीसारखं, म्हणून मी फार पाणी घातलेलं नाहीये. आता ह्यामध्ये मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ, म्हणजे साधारण हा 1 टीस्पून एवढं हे मीठ घातलंय. आता ह्यामध्ये मी आमसूल घालणार आहे आणि हे पहा एक आमसूल घालायचंय आणि थोडासा म्हणजे साधारण 1 चमचा एवढा गूळ घालायचा आहे. गूळ का घालायचा तर पावट्यामुळं पोटात गॅसेस होण्याची शक्यता असते. गूळ घातला की पावटे पचायला सोपे होतात, पोटात गॅसेस होत नाहीत, म्हणून गूळ घालायचा आहे. आता हे छान उकळून द्यायचंय. एक 5 मिनिटं ह्याला उकळी आली की आपली पावट्याची उसळ तयार. हे पहा, नीट जर बघितलं ना तर छान असा हिरवा तवंग त्याच्यावर आलेला आहे आणि वास तर अगदी सुंदर. म्हणजे मी म्हटलं तसं की नो ऑनियन नो गार्लिक तरी सुद्धा असा मस्त खमंग वास येणारी आणि चटपटीत अशी ही आपली पावट्याची उसळ तयार आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. हे पहा, असं छान रटरट शिजवून द्यायची, ती गडबड करायची नाही, गॅस बंद करायची. आणि पुन्हा जर तुम्हाला आवडत असेल तर गार्निशिंगसाठी म्हणून पुन्हा थोडासा नारळ आपण ह्यामध्ये घालणार आहोत वरनं. आता ही उसळ आपली तयार आहे. गॅस बंद करते. आपण ही उसळ पोळी बरोबर, भाकरी बरोबर, अगदी ब्रेड बरोबर सुद्धा आपण ही खाऊ शकतो.